हाय, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे शेवटचा दिवस गोव्यामध्ये आणि आता आम्ही आलो आहोत बागा बीचला. इकडे ऑफ सीझन तर बिलकुल नाही वाटत आहे, एवढे जास्त इकडे गर्दी आहे. आणि इकडे जे शॅक्स होते ना ते पण थोडे आत आत घेतलेत. आणि आता एक खूप मोठी अ, हे असतं ना लाईफ गार्ड्स, त्यांची एक मस्त व्हॅन येऊन अनाऊन्समेंट करून गेली की अ, किनारे पे रहिए, ज़्यादा अंदर मत जाइए वरना प्रॉब्लम आपको ही होगा. आणि असं काय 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 अनाऊन्समेंट करून गेली. आणि आता आम्ही अ, थोडीफार येता येता आम्ही हॉटेलमधून चेकआउट केला, थोडी शॉपिंग केली येताना आणि अ, चहा पिलो एका ठिकाणी. आता आम्ही इकडे टाइमपास करून मग आम्ही जाणार अंजुना बीचला कर्लीजमध्ये, जो आमचा कालचा प्लॅन होता. मग कर्लीजमध्ये, कर्लीज खूप फेमस हॉटेल आहे इकडचं सी फूडसाठी, तर तिथे जाऊन आम्ही सी फूड खाणार. आणि आज शेवटचा दिवस आहे. मग आमची साडेआठ वाजता फ्लाईट आहे रात्री. फ्लाईट आमची फ्लाईट आहे रात्री अ, साडेआठ वाजता. विस्ताराने जाणार आहोत आम्ही, इंडिगोने नाही. इंडिगोच्या स्टाफ ट्रॅव्हलवर मी आणि माझ्या फॅमिली सगळे आहोत ऑलरेडी. पण गोष्ट ही आहे की स्टाफ ट्रॅव्हलवर it is subject to availability of the seats. तर सीट्स खाली असणार एअरक्राफ्टमध्ये तर आम्ही अ, त्या फ्लाईटमध्ये जाऊ शकतो. तर एक एक करून सगळ्यांना थांबायला लागेल, म्हणजे सगळ्यांना एकसाथ एकाच फ्लाईटवर जायला मिळेल याची काय गॅरंटी नाही आहे. मग म्हणून आम्ही अ, विचार केला की कन्फर्मच तिकीट काढूया, कारण एक एक करून कोण कसं थांबणार ना तिक- तिकडे गोव्यामध्ये, आणि सोबत रॉकी पण आहे. तर मग म्हणून आम्ही विस्ताराची तिकीट घेतली, जी आम्हाला खूप स्वस्त मिळाली. इनफॅक्ट आमची तिकीट जी आहे ना ती ट्रेनपेक्षा पण स्वस्त आहे. तर असं सगळं झालं. आणि इकडे अ, रॉकीला बस पाण्यात, जलपरी आहे रॉकी, त्याला पाण्यात खेळायला खूप आवडतं. तर अ, सकाळी आता चेकआउट करायच्या दहा मिनिट आधी पण त्याला भाऊ स्विमिंग करून घेऊन आला आणि आता पण तो पाण्यामध्ये पूर्ण कपडे घालून गेला आहे तो पाण्याच्या आत, समुद्राच्या आत. आणि लाटा खूप मोठ्या मोठ्या येतात इकडे, तर म्हणून इकडे ते सारे लाईफ गार्ड सारखे येऊन वॉर्निंग देतात आहे की पाण्यात जास्त आत जाऊ नका.